बाबा खुशाल आहेस का एवढं कळवतो, कशाचा साहेब झाला याच्याशी काही घेणं देणं नाही. हा सगळ्यात चांगला पालक. आणि मॅक्झिमम आपल्या पालकांना माझी विनंती आहे, पहिला शिक्षणाचा अर्थ समजून घ्या. शिक्षण म्हणजे पैसा कमवणं, शिक्षण म्हणजे अमेरिकेत जाणं, शिक्षण म्हणजे फार मोठं पॅकेज मिळवणं नाही. शिक्षण म्हणजे आनंदाने जगणं, हा खरा शिक्षणाचा अर्थ आहे. म्हणून ही पहिल्या रांगेत बसलेली फार डेंजरस आहे. एकदा एका प्राचार्यांना मी विचारलं की तुमचा अनुभव काय, ते म्हणले अहो, ही पहिल्या रांगेतली सगळी नव्वद ब्याण्णव त्र्याण्णवची, त्याला दहावीला नव्वद, बारावीला नव्वद, I I T, त्याची बायको नव्वदची, दोघांचं म्हणून पॅकेज पन्नास लाखाचं, त्यांना छोटं पिल्लू झालं तर तिघांचं मिळून वजन पन्नास किलो भरत नाही, कारण हे घरात खातच नाही, काय ते जगण्याला अर्थ आहे. मग त्या पालकांना मी प्राचार्यांना विचारलं की हे अहो ही सगळी I T झाली, नोकरी करतात, त्यांच्यातच गडप असतात, कॉलेजचं फंक्शन निघालं तरी कॉलेजला येत नाहीत, आणि कॉलेजला जर गरज कोणाची असेल तर मागच्या बेंचवर बसलेला जो चाळीस वाला आहे तो कॉलेजला देणगी द्यायला येतो, पुढचा फिरकत सुद्धा नाही. म्हणून समाजाला गरज आहे की या तिघांची पण आहे. पण म्हणून समज सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा की मार्क किती मिळाले ते आपलेच आहेत, ते समजून घ्या. ते किती मिळाले, कशात मिळाले, आपला निकाल आहे तो आवडीनं त्याचा स्वीकार करा आणि मग ठरवा पुढे काय करायचं. करिअरची चिंता करू नका. लोकांना फार टेन्शन आहे, फार स्पर्धा आहे. मग कशाची स्पर्धा आहे? स्पर्धा फिरता काही नाही. एवढी क्षेत्र झाली, पूर्वी किती क्षेत्र होती, फार लिमिटेड होती, बोटावर मोजायची होती. म्हणून पहिला निकाल समजून घ्या. दहावीला मार्क किती पडले, म्हणून दहावीला नव्वद पडले. कुठल्याही बारावीचा पोरगा, बारावीची किती पोरं जरा हातवर करा, बारावी पास झालेली, बारावी पास झालेली. ओके, इकडे छत्रपती एक पण नाही बघायला. आयला सगळ्या पोरी दिसतात मला. पोरगा आहे का एखादी? एखादी हातवर करा रे. बारावीवाला आहे आहे इकडे इकडे लवकर पळत ये, जरा ते पळत लवकर ये, डायरेक्ट स्टेजवर आला पाहिजे. जरा टाळ्या वाजवा याच्यासाठी एकदा जोरात. आता अलीकडच्या पोरांचं हे एक फार अवघड आहे. आता हे पोरग खरंच बारावीचं वाटते का हो? याला पहिला कोल्हापूरला पाठवायला पाहिजे. काय नाव तुझं?
ऋषिकेश किरण ऋषिकेश किरण गायकवाड.
पूर्ण नाव? दहावीला किती मार्क होते तुला?
सत्याऐंशी.
नीट ऐका बरं का. दहावीला किती होते?
सत्याऐंशी.
बारावीला किती पडले?
ब्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी.
हे हुशार आहे राव.
हा, हे हे टिकलंय टिकलंय, नाहीतर बऱ्यापैकी दहा पंधरा टक्क्यांनी खाली येत आहे. कुठल्या शाखेत होता?
Bawda Bawda.
बावड्याला होता, पण शाखा कुठली? आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. सायन्सला होता. क्या बात आहे. पुढे काय करायचंय?
Agri.
ॲग्रीला करायचं. बाबा एक शेतकरी मिळाले इंदापूर तालुक्याला, जरा जोरदार टाळ्या होते. ठीक आहे, ऋषिकेशसाठी एकदा जोरदार टाळ्या. बहुतेक विद्यार्थी, जरा मला चेहऱ्याकडे बघितलं की पोरग कळतं, बहुतेक पोरं अशी असतात की त्यांचे मार्क दहा ते पंधरा टक्क्यांनी कमी होतात. एक तर पोरगा असा भारी होता, दहावीला नव्वद टक्के पडले, बारावीला पासष्ट टक्क्यावर आला. बाप एवढं वैतागलं, सटकन वाजवली, म्हणलं अरे दहावीला एवढे मार्क पडले, बारावीला पासष्ट पडले, त्या शेजारच्या विद्याकडे बघ, तिचे नव्वदचे पंच्याण्णव झाले. म्हणतात तेच तर घोटाळा झाला, दोन वर्ष तेवढंच केलं. हे फार काम असतं. एकदा ज्युनियरला पोरं गेली की यांना या फार कामात फार तरबेज असतात. त्यामुळे दहावीचे दहावीच्या मुलांसाठी सगळ्यांनी लक्षात ठेवा, दहावीचे मार्क बारावीला टिकले पाहिजे तर तो खरा विद्यार्थी. दहावीचे मार्क टिकले म्हणून तो आर्ट्सला जा, कॉमर्सला जा, सायन्सला जा, डिप्लोमाला जा, याच्या पलीकडे दुसरी क्षेत्र नाही. दहावी नंतर तुम्हाला फक्त एवढी क्षेत्र आहे. तर हे मार्क टिकले पाहिजेत. मार्काचा स्वीकार करा, मार्क समजून घ्या आणि मग पुढे जा. करिअरची कशाला चिंता करताय? करिअरची चिंता करू नका. त्याही पेक्षा आई वडिलांना माझी विनंती आहे की मुलांच्या मागे लागू नका. मुलं ही फार हुशार आहेत. तुम्हाला आम्हाला जे येत नव्हतं ते यांना येते. अलीकडच्या ज्युनियर केजीच्या पोरीला युट्यूब लावायचं कळते, आपल्याला अजूनही बटनाचा मोबाईल चालवता येत नाही. आलेला फोन घेता येतो, पाठवता येतो, याच्या पलीकडे दुसरं काही येत नाही. मग एवढी हुशार पिढी आहे, फक्त या पिढीला आपल्याला सकारात्मक मार्गाने त्यांना पाठवावं लागतं, यांची काळजी घ्यावी लागते. दुसरी महत्वाची गोष्ट, मी आता तीन मुद्दे सांगितले. एक आहे की निकाल समजून घ्या, दहावीचे मार्क बारावीला टिकले पाहिजेत. तिसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट जर कुठली असेल आयुष्यातली तर ती म्हणजे आपली मुलं. इथे पालक बरेच आहेत, मला फार आनंद झाला की पालकांची संख्या बऱ्यापैकी आहे. पालकांची संख्या बऱ्यापैकी आहे, त्यामुळे अलीकडे मार्कांचं मार्कांचं प्रमाण भरपूर वाढलंय, त्याची काही काळजी करायचं कारण नाही. पण मार्क म्हणजे सर्वस्व असं काही नाही. त्यामुळे दहावी बारावी यांना मिळालेले मार्क आणि आपला विद्यार्थी, आता त्याच्या पुढे मी मगा सांगितलं जसं की आता एवढे मार्क पडतात तर तो मार्क पडलेला विद्यार्थी आयुष्यात यशस्वी होतोच असं नाही. या स्टेजवर जेवढे बसलेत ना त्यांच्याकडे बघितलं सगळ्याकडे, याच्यात एक पण नव्वदच्या पुढचा नाही आहे का? दहावीला किती मार्क होते तुम्हाला?
दहावीला किती मार्क होते?
दहावीची आठवत नाही, पण अकरावीला छप्पन टक्के.
बघा, अकरावीला छप्पन टक्के होते तरी चांगली वकिली करतात, कारण अजून भांडणं थांबलेली नाही. मग करिअर करिअर म्हणजे काय याची काळजी सगळ्यात महत्वाची घेतली पाहिजे. म्हणून पालक म्हणून आपली फार जबाबदारी आहे. मी अगोदर पालकांशी बोलणार आहे, मग मुलांशी बोलणार आहे. बघा, मुलांनी आणि पालकांनी नेहमी लक्षात ठेवा. मागे दिसतोय ना मी? येस. तू कितवीला आहे बाळा? बारावी ना? किती मार्क तुला दहावीला? मोठ्याने सांग.
सत्याऐंशी.
बारावीला?
शहाऐंशी पॉईंट सत्तर.
क्या बात आहे. जरा टाळ्या वाजवा एकदा परत एकदा याच्यासाठी. सोबत कोण आले? मम्मी. मम्मी इकडे. तुमचं नाव सांगा.
अनिता
हा, बसा काय. पालकांना माझी विनंती आहे की कुणा कोणाला वाटतं की आपलं पोरग आयुष्यात यशस्वी होऊ नये असं कोणाला वाटतं? जरा हातवर करा. बर, तुम्हाला असं वाटतं की आपलं पोरग नापास झालं तरी चालेल, जरा हातवर करा. नाही वाटत? बर, करिअरच्या एवढ्या संधी आहेत, भरपूर संधी आहेत, पण पालकांनी पालकांचं बघा, सगळेजण आपापल्या पोराच्या शेजारी बसले. मी वाक्य सांगितलं का ते याच्याकडे बघणार. विशेषतः पोरगा असेल तर आई लगेच बघते त्याच्याकडे, आणि पोरीचा जीव बापावर, बरोबर ना? पोरगी आईचं ऐकत नाही आणि बाप आणि पोरग बापाचं ऐकत नाही. पण लक्षात ठेवा, आई वडिलांना काही लागत नाही. परत मी एकदा सांगतो, आई वडिलांना फक्त एवढंच लागतं, तो खरा पालक जो फक्त मुलांना सांगतो काळजी करू नकोस, चांगल्या मार्गाने प्रयत्न कर, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तुम्हाला मिळालेले मार्क हे पहिले ऍक्सेप्ट करा आणि मग ठरवा की त्याला काय करायचंय. आता करिअरमध्ये अनेक प्रकारच्या संधी आहेत. पूर्वी एवढे मार्क पडायचे नाही तरी माणसं यशस्वी होत होती. तुम्हाला किती मार्क आहे दहावीला? साठ. काय करताय सध्या? ओके, साठ टक्केवाला शिक्षक आहे. आमच्याकडे नव्वद वाला येतच नाही, बरोबर ना? हा, माझ्या सहित सगळी, कारण इकडे येणारच नाही ना नव्वद वाला, तो I T त्याला पगार जास्त पाहिजे. तर सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी हे लक्षात ठेवा, माझ्या पालकांनी लक्षात ठेवा की सगळ्यात महत्वाची गोष्ट करिअर मधली जर काय असेल तर आपला मुलगा हा एक वेगळा आहे. आपल्या मुलाची कधीही आपल्या मुलाची आणि मुलीची दुसऱ्याशी तुलना करू नका.
नाहीतर बऱ्याच वेळा आईचं लक्ष निकाल लागला की आपल्या पोरीच्या मार्काकडे नसतं. जावेच्या पोरला किती पडले, नंदेच्या पोरला किती पडले, शेजारच्या पोरला किती पडले, सगळ्यांना मिळून फोन करतात. निकाल लागला की पहिला दुसऱ्याचा निकाल ऐकायचा आणि मग आपल्या पोरला जास्त असतील तर इतका आनंद होतो. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट जर कुठली असेल तर ही सगळी मनातनं काढून टाका आणि पालक म्हणून आपल्या काही गोष्टी आहेत. मी मागा सांगितलं तसं अलीकडच्या काळातली मुलं आणि पूर्वीच्या काळातली मुलं याच्यात जो महत्वाचा फरक आहे, पूर्वीचे साठ टक्के सुद्धा आताच्या नव्वदच्या पेक्षा जास्त आहे. मग जो मुलगा तुम्ही बघितला किंवा आताची मुलगी बघितली, ही मुलं बारावी पास झाली आहेत, पण यांच्याजवळ एक गुण कमी आहे आणि तो गुण म्हणजे यांची शारीरिक स्थिती इतकी अवघड आहे. अलीकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शारीरिक आरोग्य अतिशय चांगलं असलं पाहिजे, तर तो मुलगा आयुष्यामध्ये सक्सेस होतो. आपल्याला कोरोनाने हे सांगितलंय की आपल्याला अनेक गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. मी नेहमी गमतीनं अनुभव सांगतो की मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा आम्हाला एक हेडमास्टर होते.